Now you are watching Goa TV 24.
सांग.
मार्केटान जावकच जाय. पाणी तो कितले भरला ते आनी अशा हितून ती सगळीं जाणां कशी बसतात पळय रे, तेंची म्हणून मातशी तरी काकूत करूंक जाय न्ही पावसाक. आं, सगळेच भिजला, अख्खें पाणी भरलां पळय. कशें करतली ती सांग?
न्यू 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 फिश मार्केट जाय म्हणटा तूं अशें?
आनी न्यू जायच, न्यू जाय, करपाकच जाय आनी लक्ष घालूंकच जाय न्ही रे कोणी तरी.
सांगलें. मार्केट आतां तुमकां अजून कितले वर्सां जालीं सांगतात करता करता म्हणून? अजून करना न्हू? फर्स्ट टायम भरलें अशें उदक?
इतलो पावस लागलेलो पूण बरो
बुडले बुडले. नुस्त्याक लुकसाण भरपाई जालेली, लुकसाण जाला.